आज मराठा समाजाचे संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांची उस्मानाबाद शहरामध्ये जिल्हास्तरीय मराठा शांतता रॅली व जनजागृती या रॅलीचे उस्मानाबाद शहरामध्ये आगमन होत आहे. आम्ही समस्त सर्व मुस्लिम समाजातर्फे या रॅलीचे स्वागत करीत आहोत. ज्या ताकदीने मनोज जरांगे पाटील यांनी मराठा समाजासाठी आरक्षणासाठी जो लढा उभा केलेला आहे, तो लढा पाहता या समाजाला या मराठा आरक्षणाची जी असलेली मागणी ती निश्चितच पूर्ण होईल. त्याचप्रमाणे वेळोवेळी जरांगे पाटील हे मुस्लिम समाजाला सुद्धा आरक्षण मिळावे यासाठी प्रयत्न करत आहेत. त्याचासुद्धा महाराष्ट्रातील सर्व मुस्लिम समाजाने त्याचे स्वागत केलेले आहे. आज आम्हाला अभिमान आहे की मराठा साठी एवढा मोठा संघर्ष आज मनोज जरांगे पाटील यांनी उभा केलेला आहे आणि आज आम्ही त्यांना दर्गा शरीफमध्ये आल्यानंतर स्वागत करून त्यांना एक समाजातर्फे निवेदन देणार आहोत आणि त्यांनासुद्धा सांगणार आहोत की मुस्लिम समाजसुद्धा हा गेल्या अनेक दशकापासून सामाजिक, आर्थिक व शैक्षणिक क्षेत्रात मागासलेला आहे आणि सगळ्या राजकीय पक्षांची एवढी उदासीनता आहे की कोणीही मुस्लिम समाजाला आज आरक्षण देऊ इच्छित नाही, द्यायची त्यांची तेवढी हे नाही, उदासीनता आहे. आणि समाजाला गरज असल्यामुळे आणि विविध समित्यांनी मुस्लिम समाजसुद्धा हा अत्यंत मागासलेला आहे हे दाखवून दिलेलं आहे. तरी आम्ही जरांगे पाटील साहेबांनाच आज विनंती करणार आहोत की मुस्लिम समाजाला आरक्षण मिळण्यासाठी सुद्धा त्यांनी विशेष प्रयत्न करावे आणि आमचा त्यांना पूर्ण पूर्ण पाठिंबा राहील. लाख मराठा, लाख मराठा.
एक मराठा, जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, जरांगे पाटील तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं. हम तुम्हारे साथ हैं.
आज मराठा आरक्षणाच्या निमित्ताने मनोज जरांगे पाटील यांची शांतता रॅली उस्मानाबाद धाराशिव शहरामध्ये येत आहे. तर त्या रॅलीच्या स्वागतासाठी आज पूर्ण उस्मानाबाद धाराशिव सज्ज झालेलं आहे. प्रत्येक समाजातील मुस्लिम बांधव असतील, मराठा बांधव असतील, यांनी जोरदार तयारी केलेली आहे. आणि आज या दर्ग्यापासून आल्यानंतर रॅली इथं खाली आझाद चौकामध्ये सर्व मुस्लिम समाजाच्या वतीने अत्यंत नियोजन पद्धतीने फळं वाटप, पाण्याचं नियोजन केलेलं आहे. त्यामुळे मराठा समाजाच्या वतीने सर्व मुस्लिम समाजाचे मनापासून अभिनंदन करतो आणि हा त्यांचा निर्णय एकदम स्वागतार्ह आहे. असंच एकजुटीने इथून पुढे येणाऱ्या काळामध्ये मुस्लिम समाज असेल, मराठा समाज असेल, त्या सर्व समाजाने एकोप्यानं राहावं, त्याचं एक एक उदाहरण आज या समाजानं आपल्याला घडवून दिलेलं आहे. त्यांचं मनापासून मी स्वागत करतो आणि आज येणाऱ्या रॅलीचंही आम्ही मराठा समाज आणि मुस्लिम बांधवाच्या वतीने आझाद चौकामध्ये आम्ही मनापासून त्यांचं स्वागत करतो.